नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मनुष्य गौरव दिन, परमपूज्य पांडुरंगशास्त्री आठवले, विचारांचे दीप, ज्यांनी विचारांच्या माध्यमातून जगाला नवा प्रकाशाचा मार्ग दाखवला. अर्थात एकोणीस ऑक्टोबर हा दिवस केवळ एक जन्मदिन नाही, तर मनुष्य गौरव दिन आहे. स्वाध्याय परिवाराचे संस्थापक आणि तत्वचिंतक परमपूजनीय पांडुरंगशास्त्री आठवले अर्थात दादाजी यांनी आपल्या विचारांनी समाजाला नवा विचार, नवी प्रेरणा दिली. त्यांच्या तत्वज्ञानातून उमटलेला मंत्र म्हणजे प्रत्येक माणसात परमेश्वर आहे. आजही लाखो लोकांच्या जीवनात प्रकाश पसरवत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत मनुष्य गौरव दिन या विचाराचा खरा अर्थ. पांडुरंगशास्त्री अर्थात दादाजींनी दिलेला आध्यात्मिक आणि सामाजिक संदेश, स्वाध्याय परिवाराची अनोखी वाटचाल आणि आपण आपल्या जीवनात हे विचार कसे उतरू शकतो. मित्रांनो, काही जन्म घडवतात इतिहास, तर काही जन्म घडवतात विचारांचा नवा प्रवाह. अशाच एका तेजस्वी प्रवाहाचा आरंभ झाला एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे वीस रोजी रोरकेळ या छोट्याशा गावात. पांडुरंगशास्त्री आठवले, ज्यांना जग दादाजी म्हणून ओळखतं. मनुष्य गौरवाचा संदेश. आज समाजात पैशाचं, माणसाचं मोजमाप ठरतो, परंतु दादाजींनी शिकवलं पद, पैसा, प्रतिष्ठा हे मसाला दुधातील मसाल्यासारखं आहे. मसाला नसलं तरी दुधाला स्वतःची चव असतेच. म्हणजेच माणसाची किंमत त्याच्या आतल्या दैवी चैतन्यामुळे आहे, बाहेरील ऐश्वर्यामुळे नाही. तर दादाजी म्हणतात, प्रत्येक जीवामध्ये परमेश्वर आहे. सर्वस्व चाहम हृदय सन्निविष्ट हा विचार समजला की आपण स्वतःचा आणि इतरांचा देखील सन्मान करतो. यालाच दादाजींनी नाव दिलं मनुष्य गौरव. आजच्या समाजासाठी दादाजींचे विचार. आज माणूस पैसा, प्रसिद्धी आणि पदाच्या मागे रात्रंदिवस धावत आहे, परंतु दादाजींचा प्रश्न अत्यंत साधा, सोपा, सहज सरळ होता. ही धावपळ तुला शांतता देते का? त्याचं उत्तर होतं नाही. शांतता तेव्हाच मिळते जेव्हा आपण स्वतःमधल्या देवाला ओळखतो. ज्ञानयज्ञ आणि स्वाध्याय चळवळ. एकोणीसशे बेचाळीस साली मुंबई श्रीमद भगवद्गीता पाठशाळेतून सुरू झालेला त्यांचा ज्ञानयज्ञ आज पाचही खंडांपर्यंत पोचला आहे. त्यांच्या अमोघ वाणीतून राम, कृष्ण, नारद, वाल्मिकी यांच्या जीवनातील गूढ अर्थ सामान्य माणसांपर्यंत पोचला. गीतेतील श्लोक फक्त पाठ नव्हते, तर ते जीवनाचा मार्ग बनले.
दादाजींचे कार्य अर्थात समाजासाठी प्रयोग. त्यांनी दाखवून दिलं, तत्वज्ञान म्हणजे पुस्तकातला विषय नव्हे, तो म्हणजे जीवन देवसन्मुख करणारा राजमार्ग. स्वकर्मातून ईश्वर पूजन करणारा साधक वर्ग आजही भारतभर आणि जगभर भक्तीच्या पंक्तीतून कार्यरत आहेत. मनुष्य गौरव दिनाचं महत्व. स्वाध्याय परिवारासाठी हा दिवस म्हणजे आनंदाचा अत्यंत मंगल आणि पवित्र दिवस. रामनवमी, कृष्णा अष्टमीप्रमाणे एकोणीस ऑक्टोबर मनुष्य गौरव दिन म्हणून साजरा केला जातो, कारण हा दिवस त्या महापुरुषांचा ज्यांनी लाखो लोकांना आत्मउद्धाराचा मार्ग सांगितला. होय, मी प्रभूचा अंश आहे म्हणून मी सामान्य नाही. तर दादाजींचे विचार आजही प्रत्येक स्वाध्यायीच्या हृदयात जिवंत आणि प्रेरणा देत आहेत. त्यांच्या कृतीतून साकार झालेला भक्तीचा समाज आजही जगाला दिशा आणि प्रेरणा देण्याचं काम करतोय. पूजनीय दिदींच्या शब्दात सांगायचं झालं तर, जिक्र जब आएगा इंसान की तरक्की का, आपका नाम ही बडे फक्र से जहां लेगा. मनुष्य गौरव दिनाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.